ठाकरे यांनी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या विकासाचा आराखडा मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिला. माझा राज ठाकरेंच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण एक गोष्ट मला कळली नाही राजसाहेब, तुम्ही दोन भाऊ एकत्र आल्यानंतर ठाकरे ब्रँड होईल आणि मग Maharashtra सत्ता तुम्ही तुमच्या हातात आणणार अशा आणाभाका झाल्या होत्या. त्याचं काय झालं ते लोकांना कळलं पाहिजे. Maharashtra ला बेस्टच्या निवडणुकीमध्ये भोपळा का आला ते Maharashtra ला कळलं पाहिजे. आणि काल भोपळा आला आणि राजसाहेब तुम्ही आज लगेच मुख्यमंत्र्यांना भेटताय आराखडा घेऊन, हे तुम्हाला ठामपणे कळलं की आता महानगरपालिका आमची येणार नाही, महानगरपालिकेत देखील असा भोपळा होईल, म्हणून आता हा विकास आराखडा जो तुमच्याकडे होता तो तुम्ही आता मुख्यमंत्र्यांना नेऊन दिला. म्हणजे निवडणुकीच्या आधीच तुम्ही कबूल केलं, तुम्हाला खूप धन्यवाद, आभार आहे. जय Maharashtra.